जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित असलेले ज्यांच्यावर खऱ्या अर्थानं अन्यायाचा कहर झाला आणि एक चांगलं आणि एक सोज्वळ असं सुसंस्कृत कुटुंब संपवण्याचा आणि त्यांचा कुटुंब प्रमुख संपवण्याचा कुटील डाव करण्यात आला, असे देशमुख कुटुंबातील दुर्भाग्य असे सदस्य व आपण सर्वजण या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे व तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून उपस्थित असलेले सर्व बांधव, माझी विनंती असणार आहे, सगळे जे उभे आहेत त्यांनी एकदा बसून घ्या, कारण हा लढा आपल्या सर्वांचा लढा आहे. देशमुख कुटुंबाचा एकट्याचा लढा नाही किंवा सूर्यवंशी यांचा एकटा लढा नाही, तर हा लढा आता महाराष्ट्राचा लढा आहे. आपण बघितलं गेले दीड महिना झाला हे प्रकरण चालू आहे. प्रकरण अगदी कासवाच्या गतीनं तपास यंत्रणा अगदी निष्क्रिय पद्धतीनं काम करते आहे. अक्षरशः इतका कहर झाला की जे आरोपी आहेत त्यांचा आणि या खुनाचा संबंधच नाही अशा आरोळी ठोकण्याचं काम झालं. म्हणजे एक प्रकारे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला वेड्यात काढायचा प्रकार यांनी केला. पण काल जेव्हा सीसीटीव्हीत आका आका जेव्हा दिसला सुरेश अण्णांच्या भाषेत, हा आका स्वतःला साधू बैरागी असल्यासारखा गंधविन लावतो, कपाळाला भस्म फासतो आणि म्हणतो मी या भागाचा उद्धार करताय. त्याचे नेते जे आहेत ते राज्यामध्ये मोठमोठे प्रतिनिधित्व करतात आणि ही लोक गोर गरिबाच्या लेकरांना दिवसा डवळ्या शरीरावर एक इंच सुद्धा जागा राहिली नाही पाहिजे राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीने निगरूडपणे मारतात. लाज वाटली पाहिजे महाराष्ट्रामध्ये. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं आपण काम करतो, महात्मा गांधींचा समतेचा विचार सांगतो, स्वामी विवेकानंदांची शीतलता आणि विनम्रता आपण अंगीकारतो आणि हैवानाच्या वृत्ती दिवसा ढवळ्या जन्मतात. आणि सगळं झाल्यावर एवढी मारहाण केल्यावर हा गडी देवदर्शनाला जातो. देवाच्या काठीला आवाज नसतो म्हणतात, त्यात काही गैर नाही. देवदर्शन करून गडी आला, लगेच पोलिसाच्या ताब्यात सापडला. माझी तर विनंती आहे, त्याला उघडं नागडं करा. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात एक दिवस नंबर टाकून आज सोलापुरात बदला, उद्या लातूरला बदला, परवा दिवशी संभाजीनगरला बदला, परवा दिवशी नागपूरला नेऊन फडणवीस साहेबाला हात जोडून विनंती आहे, एकदा तुम्हीच दांडकं हातात घ्या.
आणि ह्याचा हात पाय सुजसतो, तोंड तोंड सुजसतो, ह्या आकाला हाणा, त्याशिवाय हा आका बोलणार नाही. सगळ्या बहुजन बांधवांची, सगळ्या समाज बांधवांची, सर्व तमाम जनतेची विनंती आहे, जे जे आरोपी सापडले त्यांची एकदा नार्को टेस्ट करा. नुसत्या फांद्या तोडू नका. ह्याचा बुड कुठं आहे बघा, या बुडाला ड्रिपनं पाणी कोण घालत होतं हे बघा, आणि त्या बुडावर घाव घाला. तर आणि तरच महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था खऱ्या अर्थानं सुरक्षित राहणार आहे. आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, आमचे तरुण सुरक्षित नाहीत. सामाजिक कार्यामध्ये काम करणारा एका धडपड्या सरपंचाला जर तुम्ही अशा निगरूनपणे मारत असाल तर सर्वसामान्य जनतेची फिरण्याची आणि काम करण्याची काय बात आहे? आज मला सांगा, गृह मंत्रालय आदरणीय फडणवीस साहेब तुमच्या ताब्यात आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला देवाजीच्या आशीर्वादानं भरपूर मतदान केलंय. लोकांचं उपकार फेडायची ही नामी संधी आहे. महाराष्ट्रामध्ये गुंडाराज अजिबात चालू देऊ नका, नाहीतर महाराष्ट्रात गुंडाराज चालला असता तर दाऊद इब्राहिम देशाचा पंतप्रधान झाला असता आणि अरुण गवळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला असता. पण तशी परिस्थिती मुख्यमंत्री साहेब तुम्ही आणू नका. तुम्ही महाराष्ट्राला सुसंस्कृत राज्य करा. पंढरीचा वारकरी म्हणून मी विनंती करतोय, रामकृष्ण हरी म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्राच्या चराचरामध्ये आहेत. तिथं कुठल्या बंदुकीन पिस्तुल्यान काडतुसन काटाड्यान हेन आणायला लागलाय तुम्ही. बिहार बिहार करायला लागला का काय? मला तर चंपारणचीच आठवण यायला लागली. कुणाकडे बी बालवाडीतलं लेकरू डब्यात पिस्तुली ठेवायला लागली ती. तशी परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रात आणू देऊ नका. आरोपींना कठोर शासन करा. एक केलेली तुम्ही शिक्षा अख्ख्या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं उदाहरण घालून देईल. आणि तुम्हाला सांगतो, हा लढा संपेपर्यंत आपण सर्वजण मागे हटायचं नाही. हा लढा त्यांच्या पुरता नाही, देशमुख कुटुंबापुरता लढा नाही, सबंध महाराष्ट्राचा लढा आहे, प्रत्येक माणसाचा लढा आहे. तो आपण लढू आणि तो आपण लढा जिंकू. आणि हा जो कोण आका आणि त्याच्या मागचा जो खऱ्या अर्थानं वरदहस्त असणारा माणूस आहे त्याला एकदा आपण जरा बसू, एवढंच सांगतो आणि मी इथंच सांगतो. धन्यवाद.
News one Maharashtra.